Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game, and the name of the game is
Mind game.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय आकृती बनवलेली आहे. या आकृतीमध्ये किती चौरस आहेत?
5.
चला मोजूयात आपण.
1, 2, 3, 4, 5.
मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाबा यापासून काय बनवायचं, पडलाय ना प्रश्न?
हो.
बघा आता यापासून तुम्हाला बनवायचे आहेत 6 चौरस. किती?
6 चौरस.
आणि त्यासाठी तुम्हाला चान्स मिळणार आहे फक्त एकच. एक स्टिक हलवायची आणि 6 चौरस बनवायचे. Easy but tricky game. Let's see who will win the game. Okay, चला सगळ्यात पहिल्यांदा येईल समृद्धी. चल ये बेटा समृद्धी. चला एकच चान्स आहे समृद्धी. हा चला, समृद्धीने एक स्टिक उचललेली आहे, कुठे ठेवतीये बघूया. ओके चला, समृद्धीचे किती चौरस बनलेत आपण मोजूयात. 1 2 आणि हा आहे 3.
3,
तीनच बनले समृद्धी. आपल्याला किती हवेत बाळा? 6.
6.
ओके, बट वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. चला किरणला जमतंय का बघूया आपण. चला किरणनी इथे स्टिक ठेवलेली आहे, मोजूया किरणचे किती चौरस झालेत. 1 2 3 4 आणि 5. 5 झाले किरण. आपल्याला किती पाहिजेत बाळा? 6 आहे की नाही? 6 पाहिजे होते आपल्याला. Okay, well done and well try. पुन्हा आहे तसंच ठेव. परी बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, एकच चान्स आहे परी. हा ओके परी बाळा मोज किती झाले चौरस?
1 2 3 4 5.
5 झालेत, पण इकडे मात्र इनकम्प्लीट राहिला.
राहिली
ओके 5 आणि हा जर आपण मोठा पकडला तर तो पण 6 झाला असता, पण इथे मात्र तुझी एक स्टिक शिल्लक राहिली.
राहिली.
ओके, पण छान प्रयत्न केला परी बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay start बेटा. बघूया समर्थला जमतंय का आपण. एकच चान्स आहे समर्थ. ओके हा समर्थ बाळा मोज किती झाले चौरस आता?
1 2 3 4
4 चौरस झालेत, अजून 5 बनलेत.
5
आणि आपल्याला किती हवेत?
6 हवेत. पण छान प्रयत्न केला तू, 5 चौरस बनवलेत पण आपल्याला 6 हवेत बेटा. Very good, well done and well try. Okay, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. बघूया आदित्यला जमतंय का. ओके, चला आदित्यचे किती चौरस झालेत मोजूयात आपण. 1, हा 1, 2, 3 आणि 4, 4 चौरस झालेत. आणि इकडे आणि इकडे मात्र आहे की नाही रिकामच राहिलं. ठीक आहे, चला वेल डन बेटा, वेल ट्राय. पुन्हा आहे तसंच ठेव. स्मित बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. एक चान्स आहे तुझ्याकडे स्मित, बघूया स्मितला जमतंय का. चला ओके, आपल्याला चौरस बनवायचे 6. ओके, स्मितने तिथे मध्ये ठेवलेली आहे. 1, 2, 3 आणि हा एक 4, 4च चौरस बनले स्मित, आहे की नाही. ही इथे स्टिक ठेवल्यामुळे काय झालं, काहीच नाही बनलं इथे, आहे की नाही. चला ओके, पण तू प्रयत्न तरी केला ॲटलिस्ट. ओके, व्हेरी गुड बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. आर्यन बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, Aryan कायम रेडीच असतो, फास्ट एकदम. चला आर्यन, मोज किती झाले तुझे चौरस आता?
1, 2, 3, 4, 5.
5. आणि हा जर मोठा एक पकडला ना आर्यन तर 6 पण होतात ते तुझे. पण काय प्रॉब्लेम होते सांगू का तुला?
8, 6.
हा, ही एक स्टिक तुझी फक्त शिल्लक राहिली, नाहीतर आर्यननी बरोबर मग 6 बनवले होते ना स्क्वेअर, बरोबर 6 चौरस त्याचे बनले असते, फक्त एक स्टिक मात्र शिल्लक राहिली. बघ, ओके, छान प्रयत्न केला तू, एकदम वेल ट्राय. ओके, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. ओके सरस्वती बेटा रेडी?
Yes teacher.
Okay, start बेटा. एक चान्स आहे सरस्वती तुझ्याकडे. हा चला, एक स्टिक उचललेली आहे सरस्वतीने. कुठे ठेवणार आहेस बेटा? चला, विचारात पडली आहे सरस्वती, आहे ना मी सरस्वती? चला ओके, सरस्वतीने इथे ठेवलेली आहे स्टिक. आणि सरस्वतीचे किती चौरस झालेत मोज बेटा, चौरस किती झालेत?
1, 2, 3, 4.
4. आणि अजून एक बनलेला आहे बघा, मी तुला सांगते, हा एक बनलेला आहे 5वा आणि इकडे एक बनलेला आहे 6वा. 6 चौकोन बनलेले आहेत सरस्वतीचे. व्हेरी गुड बेटा, कॉंग्रॅच्युलेशन सरस्वती, वेल डन. बघा तिने एक स्टिक हलवलेली आहे आणि ते 6 चौरस तयार झालेले आहेत. Winner of the game is, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
Saraswati. एकदम सुंदर, एकदम बढिया, एक दोन झकास.
सरस्वती, कसं जमलं ग बाळा तुला?
तिथे मी विचार केली.
विचार केला म्हणून जमलं तुला. Very good, well done. पहिलीचे मुलं पण माझी हुशार झालीत आता, है ना सरस्वती? व्हेरी नाईस बेटा, कीप it up. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.